Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण अन्न व औषध प्रशासन विभागामध्ये नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर याच्यामध्ये दोन पदांची ही जाहिरात आहे. तर ती कोणती दोन पदं आहेत, एकूण किती जागा आहेत, ती सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला मुंबई महानगरपालिकेतील भरतीसाठी ई बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि B M C E book विकत घ्या. तसंच इतरही काही कोर्सेस आहेत ते पण तुम्ही घेऊ शकता. तर या ठिकाणी पाहता महाराष्ट्र शासन आयुक्त अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे कार्यालय, आयुक्त अन्न व औषध प्रशासनातील कार्यरत प्रयोगशाळांमध्ये म्हणजे अन्न व औषध प्रशासन विभागाच्या ज्या काही प्रयोगशाळा आहेत, लॅब आहेत, कुठं कुठे आहेत त्या, तर मुंबई, नागपूर, छत्रपती संभाजी महाराज नगर विभागातील विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब, पा पहिलं पदाचं नाव आहे विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित व वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क संवर्गातील रिक्त पदांवर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. आता याच्यामध्ये पहा, म्हणजे दोन पद आहेत. पहिलं पद आहे विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ आणि दुसरं पद आहे वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक. आता याच्यामध्ये वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक या पदासाठी किती जागा आहेत ते पहा. तर वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक या पदासाठी एकूण सदतीस जागा आहेत. आता त्या सदतीस जागांपैकी अनुसूचित जातीसाठी पाच जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी दोन जागा आहेत, विजा अ साठी एक जागा आहे, भज ब साठी एक जागा आहे, भज क साठी दोन जागा आहेत, भज ड साठी शून्य जागा आहेत, विशेष मागास प्रवर्गासाठी एक जागा आहे, इतर मागास वर्गासाठी सहा जागा आहेत, एस सी बी सी आरक्षणासाठी चार जागा आहेत, आर्थिक दुर्बल घटक म्हणजे ई डब्ल्यू एसाठी चार जागा आहेत, एकूण आरक्षित पदं सव्वीस आहेत आणि अराखीव म्हणजे ओपनसाठी अठरा जागा आहेत. आता त्याच्या पुढे पहा, जे दुसरं पद आहे ते दुसरं पद आहे विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित, याच्यासाठी एकूण एकोणीस जागा आहेत. पहा, त्या एकोणीस जागांपैकी अनुसूचित जातीसाठी एक जागा आहे, अनुसूचित जमातीसाठी एक जागा आहे, विजा अ साठी एक जागा आहे, भज ड ब साठी एक जागा आहे, भज क साठी एक जागा आहे, भज ड साठी शून्य जागा आहेत, विशेष मागास प्रवर्गासाठी शून्य जागा आहेत, त्याच्यानंतर इतर मागास वर्गासाठी चार जागा आहेत, सामाजिक व शैक्षणिक मागास वर्ग म्हणजे एस सी बी सीसाठी दोन जागा आहेत, आर्थिक दुर्बल घटक म्हणजे ई डब्ल्यू एससाठी दोन जागा आहेत, असं एकूण राखीव जागा तेरा आहेत आणि अराखीव म्हणजे ओपनसाठी सहा जागा आहेत. तर अशी ही दोन पदांची जाहिरात आहे मित्रांनो. आता फॉर्म कधीपासून भरायचे आहेत आपल्याला, तर ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी आहे दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ते बावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस हा तो कालावधी आहे. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याचा कालावधी तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसच आहे. त्याच्यानंतर हॉल तिकीट कधी येणार, परीक्षा कधी येणार ते स्वतंत्ररित्या ते सांगणार आहेत. आता या पदांची जी पात्रता आहे किंवा सिलेबस आहे हे संपूर्ण डिटेल्समध्ये जाहिरात प्रसिद्ध होईल दुपारपर्यंत. त्यानंतर याच्या पात्रतेच्या संदर्भात आणि सिलेबसच्या संदर्भात व्हिडिओ अपलोड केला जाईल. जर तुम्हाला R R B N T P सीसाठी ई बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून vitthal joshi app download करा आणि R R B N T P C E book विकत घ्या. याच्यामध्ये सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी तीन विषयांची म्हणजे जो काही सिलेबस आहे त्या सिलेबसची सर्व व्यवस्थित माहिती दिलेली आहे आणि टी सी एस पॅटर्ननुसार हे ई बुक आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.